बातमी ठाण्यामधून. एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री व्हावेत म्हणून ठाणेकरांचा नवस. ठाणेकरांनी गणरायाकडे हा नवस केलेला आहे. अकरा किलो चांदीच्या दागिन्यांचा नवस हा गणरायाच्या चरणी करण्यात आला आहे. शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाचे ठाण्यात फलक देखील झळकले. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
सध्या ठाण्याच्या कोपरी परिसरामध्ये मी आहे आणि आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता अद्यापही महाविकास आघाडी असेल, महायुती असेल यांच्याकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झाला नसला तरी सुद्धा कोपरीकरांनी आपल्या लाडक्या बाप्पाकडे एक वेगळं गाराणं घातलेलं आहे, एक वेगळा नवस केलेला आहे. अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. कोपरीकरांचा नवस कोपरीच्या महाराजाला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कल्याणासाठी व सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावे याकरिता समस्त कोपरीकरांच्या वतीने कोपरीच्या महाराजाला अकरा किलोचे चांदीचे दागिने अर्पण करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. एकंदरीतच पुन्हा मुख्यमंत्री Eknath Shinde व्हावेत यासाठी हा संपूर्ण कोपरीकरांचा संकल्प आहे. काय नेमका संकल्प आहे, कारण अद्याप मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झालेला नाहीये दोन्ही गटांकडून, मात्र कोपरीकरांची ही इच्छा आपल्या महाराजाला सांगण्यात आली.
अ, मुख्यमंत्री जे साहेब आपले शिंदे साहेब आहेत, एकना Eknath Shinde साहेब, त्यांनी जे आत्तापर्यंत जे कार्य केलेलं आहे लोकांच्या हितासाठी, अ, महिलांचं आता ते जे बनवलं आपलं अ, लाडकी बहीण योजना असेल, कामगारांच्या हितासाठी जे ते बोलतात ना, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, जसं ते मुख्यमंत्री आहेत, या कारणामुळं आम्ही कोपरीकरांनी सगळ्या अ, आमचा जो मा कोपरीचा महाराजा जे म नवस केलेला आहे की तेच वापस एकदा पुन्हा विराजमान व्हावे, मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री व्हावेत, यासाठी आम्ही सगळ्या कोपरी घराच्या वासियांनी पण केलेलं आहे की बाबा अकरा किलो चांदीचे दागिने हे आम्ही ला कोपरीच्या महाराजाला अर्पण करणार आहोत.
सत्ताधाऱ्यांनाच पुन्हा सत्ता मिळाली तर मुख्यमंत्री पदी Eknath Shinde पुन्हा विराजमान होत आहेत का, कोपरीचा महाराजा या हा नवस पूर्ण करतोय का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.